बृहन्मुंबई महानगरपालिका आणि वृक्ष प्राधिकरणाद्वारे भायखळा पूर्व परिसरातल्या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यानात उद्यानविद्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं भरवण्यात आलेल्या पुष्पोत्सवात विविध प्रकारच्या 10,000 कुंड्यांमधील विविध रंगी फुलांनी मुंबईकरांचं लक्ष वेधून घेतलं. यंदाच्या पुष्पोत्सवात ॲनिमल किंगडम ही संकल्पना घेऊन उद्यान विभागानं हत्ती, वाघ आणि झेब्रा यांच्या पुष्प प्रतिकृती साकारल्या आहेत. याशिवाय पुष्पोत्सवात विविध रंगी फुलझाडं, फळझाडं, भाजीपाल्यांचा समावेश आहे. यासाठी तब्बल 10,000 कुंड्यांचा वापर करण्यात आला आहे. त्याचबरोबर पानाफुलांपासून साकारलेलं चांद्रयान प्रवेशद्वाराजवळ उभारण्यात आलंय. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे.